बातमी आहे श्री रामनवमी व हरिभक्त परायण श्री आनंदा रामभाऊ बारणे यांच्या एकसष्टी निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या श्री रामकथा सोहळ्याची. मोशी येथील प्रगतशील शेतकरी व उद्योजक अतिश बारणे यांचे पिता हरिभक्त परायण श्री आनंदा बारणे यांच्या एकसष्टी निमित्ताने श्री रामनवमीचे औचित्य साधून श्री रामकथा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. सदर कथा प्रसिद्ध कथाकार हरिभक्त परायण श्री समाधानजी महाराज शर्मा यांच्या मधुर वाणीने दिनांक सोळा एप्रिल ते बावीस एप्रिल रोजी मोशी आणि परिसरातील भाविक भक्तांसाठी आयोजित करण्यात आली आहे. आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून बारणे कुटुंब दरवर्षी समाज उपयोगी कार्यक्रम राबवून समाजाप्रती आपले असलेले दायित्व नेहमीच करत असतात. या भक्तिमय उपक्रमाची नेमकी काय आहे रूपरेषा हे युवा उद्योजक व पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष अतिश बारणे यांच्याकडून जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
रामकृष्ण हरी. आज आपण अ, गेले दोन महिने झाले हा कार्यक्रमाचं नियोजन चालू आहे. सर्व कार्यकर्ते स फार उत्साहाने काम करतात आहे. अ, माझे वडील अ, आनंदराम भाऊ बारणे ह ब प यांच्या एक षष्टी निमित्तानं आपण हा अ, अ, रामकथेचं अ, हे असं रामनवमी निमी रामनवमीचं औचित्य साधून आपण हे अ, आपल्या प्रभागामध्ये हा असा अ, स- स- सांप्रदायिक कार्यक्रम हा अ, रामकथा आपण हा ठेवलेला आहे. लोकांनी अ, ह्याचा सगळ्यांनी सहभाग, अ, सगळे भाविक भक्त सगळे ह्याच्यामध्ये येऊन अ, कार्यक्रमाचा आनंद घ्या. सोळा तारखेपासून तर बावीस तारखेपर्यंत हा कार्यक्रम आहे. सात ते नऊ हा कार्यक्रम आहे आणि अ, नऊ नऊ वाजल्यापासून अ, तर जेवण आहे. आणि महाराष्ट्रातले नामवंत कीर्तनकार रामायणाचार्य महर्षी अ, समाधानजी महाराज अ, शर्मा यांचं ह्यांची कथा होणार आहे, राम रामकथा.
अतिश बारणे अत्यंत सरळ आहे, भोळा आहे महाराज, अत्यंत भोळा आहे. त्याला सांगितलं की आपल्याला निवडणूक लढवायचीच नाही, नाही मला समाजाचं काम करणारी चोर माणसं या ठिकाणी कशाला आणली पाहिजे. चोरांच्या हातामध्ये दिल्यानंतर त्या ठिकाणी ते हो चांगलं होत नाही. पण मला माझ्या आईवडिलांनी समाजाने त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे सामाजिक काम करण्याची संधी दिलेली आहे.
परंतु आज आपल्या वडिलांचं स्मरण व्हावं की माझ्या आईवडिलांनी मला दिलेले संस्कार आहेत की त्यांची एकसष्टी या ठिकाणी आपल्या मुखातून चांगल्या प्रकारे रामायण या ठिकाणी झाल्यानंतर या लोकांना सुद्धा वाटलं पाहिजे की खरंच की सांप्रदायिक आता हल्लीची परिस्थिती आपण पाहतो, आज सरकार पडेल का उद्या सरकार पडेल हे काही कळत नाही आम्हाला. रोज हा माणूस तिकडे गेला की तो माणूस इकडे येतो, ही परिस्थिती आहे. पण याच्यामध्ये रामायणामध्ये काम करत असताना आपल्याला मनापासून या ठिकाणी महाराज तुम्ही आलेला आहात, तुम्ही इथं आलेला आहात, ह्या मुलाला आम्ही तुमच्या पदरामध्ये टाकतोय. चांगलं काम करणार आहे, चांगले विचार देणार आहे. माझ्या आईवडिलांच्या कार्यक्रमाला, माझ्या मुलाच्या कार्यक्रमाला सुद्धा यांनी एक चांगल्या प्रकारे रामायण घेतलं होतं. आणि आज प्रत्यक्षात ज्यांचा एकसष्टी वाढदिवस इथं साजरा होतोय ते प्रभू रामचंद्र आणि सीतामाई या ठिकाणी प्रत्यक्षात त्यामध्ये इथं बसणार आहेत दोघं जण. शंकर पार्वती, सॉरी शंकर पार्वती इथे येणार आहेत. म्हणजे आनंदराव आणि त्यांच्या पत्नी संगीताताई हे शंकर पार्वतीच्या रूपामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक एक ऊब बाहेर काढणार आहेत महाराज. महाराजांनीच केलेले, आम्ही काय करत नाही, आम्हाला फक्त ते आदेश देतात. म्हणून मी पुन्हा एकदा आज हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होत असताना मी मनापासून आतिश आनंद बारणे युवा मंच वतीने आलेल्या सर्व भाविक भक्तांचं मनापासून स्वागत करतो. महाराज या ठिकाणी आमच्याकडे काही कमी पडलं असेल तर तेही सांगायला आमच्यात आणखी नवीन नवीन त्या ठिकाणी, कारण आम्हाला या परिसरामध्ये तुम्हाला प्रमुख करायचं आहे की सांप्रदायिक वाढवायचं आहे. जसं ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरु तुकाराम महाराज आहेत त्या पद्धतीने या परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारे लोकांच्या मध्ये उठल्या की समाधान महाराज यांच्या ठिकाणी रोज आम्ही सकाळी पाहतो टी व्हीला, सात वाजता लागतं, कधी साडेसात लागतं, मी रोज पाहतो यांचं. कालही पाहिलं असेल तुम्ही. म्हणजे असं ह्या ठिकाणी असणारे महाराज आलेले आहेत. मी त्यांचं सुद्धा नगरीच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. कार्यक्रम संपल्यानंतर जेवणाची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे माणूस इथं आल्यानंतर त्यांनी श्रवण करायचं, श्रवण केल्यानंतर घरी स्वयंपाक करून यायचं नाही, तुम्ही त्यांना घेऊन यायचे इकडं, या चांगले विचार ऐकून जा. आज खिचडी एकादशी असल्यामुळे त्या ठिकाणी खिचडी आहे. मी पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो, महाराजांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
कमल मना जासु कृपा निर्मल मति पाव। महावीर बिनवहु हनुमाना। राम जरा जसु आप बखाना। प्रणवहु पवन कुमार खलबन पाख ज्ञान घन जासु हृदय आधार बसही श्री राम आप धर। कुंदयन्दु समदेह उमा रमन करुणायन जाहि दिन परनेह करहु कृपा मर्दनमयन। ॐ वर्णनामार्थ संधाना रसानां छन्दसामपि मंगलानां च कर्तारो वन्दे वाणि विनायकौ। भवानी शङ्करौ वन्दे श्रद्धा विश्वासरूपिणौ। याभ्यां विना पश्यन्ति सिद्धस्वान्तस्थमीश्वरम्। वन्दे बोधमयं नित्यं गुरुं शंकररूपिणं। यमाश्रिता हि वक्रोऽपि चन्द्र सर्वत्र वन्द्यते। सीताराम गुणग्राम पुण्यारण्य विहारिणौ वन्दे विशुद्ध विज्ञानो कवीश्वरो कपीश। उद्भवस्थिति संहार कारणं क्लेशहरणं सर्वश्रेयस्करे सीता न तोहं रामवल्लभा। यत्पाद।
हा आजचा कार्यक्रम आहे समाधान महाराजांचा, तर आम्हाला खूप अतिशय आनंद होत आहे की आम्हाला रामकथेचा ऐकण्याचा लाभ मिळतो आहे. त्यामुळे खूप छान वातावरणही छान आहे, स्टेज छान केलं आहे. तर आम्ही ह्या कथेचा अवश्य लाभ घेणार आहे आणि रोजच येणार आहोत.
आजचा कार्यक्रम आहे तो रामकथा याच्यावरती अवलंबून आहे. रामाचं पूर्ण दाखवणार आहेत ते सर्व. अजून त्याच्यानंतर जे सगळे आपले समपरिवाराने आतिश बारणे यांनी जे केलेलं आहे संयोजन, ते खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. त्याच्यामुळे सगळे लोक येतील आणि उत्तीर्ण झाले होते की हा कार्यक्रम कधी कधी होईल याच्यासाठी लोकांनी सगळं हे केलं. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते.
आनंदा भाऊ बारणे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रामनवमी या संकल्पाच्या साहाय्याने त्यांनी त्यांच्या रामकथेचं आयोजन या ठिकाणी हभप समाधानजी महाराजी शर्मा यांच्या वक्तृत्व स्पर्धेतून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ही रामकथाचे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि यात मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक त्या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. त्यानिमित्त हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
मोशी परिसरामध्ये श्री रामकथाचे आयोजन ज्यांनी केलं त्यांनी भयंकर मोठं समाजासाठी प्रबोधनाचं काम करत आहेत आणि त्या कार्यातून रामा पुरुषोत्तम राम रामाचं चरित्र ऐकायला मिळणं म्हणजे भाग्याचा क्षण आहे. आज एकादशीच्या मुहूर्तावर आयोजित केलेलं आहे आणि आज राम रामनामाचं महत्त्व ऑटोमॅटिकली कळणार आहे. रामनामामुळं त्यामुळे रामनाम घ्यावं अशी भावनासुद्धा वाढत जाणार. दररोज नामस्मरण करायला सांगणार त्यांनी, म्हणजे त्यांनी सांगितल्यामुळं आता काय सांगता येईल त्याच्यावरनं रामनामाविषयी आपल्याला माहिती मिळणार आहे आणि ते राम आपल्या हृदयात साठवण्यासाठी किंवा रामा रामासारखं राज्य येण्यासाठी किंवा आपलं राम पुन्हा अवतारून घ्यावा अशा उद्देशाने रामचरित्र चालू आहे. रामराज्य कसं होतं याचा आपल्याला ऑटोमॅटिकली अनुभव येईल आणि रामनामाचं महत्त्व कळल्यामुळं आपल्याला आपल्याला मोक्ष प्राप्ती होईल.
रामकृष्ण हरी. आज मोठा आनंदाचा क्षण आहे. या आज एकादशीच्या मुहूर्तावर मोशी गावामध्ये बारणे परिवारातर्फे हा सुंदर असा रामकथेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आता थोड्याच वेळात महाराज येतील, कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि सुंदर असं रामचरित्र आपल्याला सात दिवसामध्ये परमपूज्य हरिभक्तपरायण समाधानजी महाराज शर्मा यांच्या अमृतवाणीच्या मुखातून आपल्याला ऐकायला मिळणार आहे. तरी आपण सर्वांनी या रामकथेचा आनंद घ्यायचा, राम काय आहे ते समजून घ्यायचं आणि आपल्या जीवनामध्ये उतरवण्याचा, रामचरित्राचा आदर्श घेऊन आपल्या जीवनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करायचा. हा एक मोठा संदेश या ठिकाणी या माध्यमातून आपल्याला या रामकथेच्या मंडपातून सर्वांना देण्यात येईल. तो आपण आनंदा आनंदाने स्वीकारायचा. धन्यवाद.